नमस्कार कास्तकार बांधवांनो, Sheti Mitraच्या नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड आता सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, मोदी सरकारचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सगळ्यात महत्त्वाचा ऐतिहासिक महानिर्णय, ज्याच्यामुळे आता एक एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. पण मोदी सरकारने सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी असा कोणता महानिर्णय घेतला की ज्याच्यामुळे आता एक एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. जर याच्याबद्दल आपल्या सारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की व्हिडिओला एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, मोदी सरकारचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी एक ऐतिहासिक महानिर्णय, ज्याच्यामुळे एक एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. पण मोदी सरकारने सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी असा कोणता ऐतिहासिक महानिर्णय घेतला की ज्याच्यामुळे आता एक एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. आणि या तेजीमध्ये एक एप्रिल नंतर अखेर कांद्याचा बाजार भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीमध्ये अखेर मग आम्ही कांद्याची विक्री एक एप्रिल नंतर कोणत्या भावावर करायला पाहिजे की ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा. चला तर मग आपल्या मनातील सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तरे. बघा मित्रांनो, कांदा हा सगळ्यात महत्त्वाचा असणारा एक अन्न पदार्थ आहे असं आपण म्हणू.
स्वयंपाकघरात कांद्याशिवाय आपलं पानही हलत नाही असं म्हणायला गेलं तर हरकत नाही. मागच्या कित्येक महिन्यांपासून सरकारने कांद्यावरती निर्यात शुल्क लादलं होतं, त्याच्यामुळे भारतातला सामान्य कांदा उत्पादक हा निर्यात करू शकत नव्हता. पण मोदी सरकारने घेतलेला ऐतिहासिक महानिर्णय असा की एक एप्रिल नंतर कांद्यावरती जे वीस टक्के निर्यात शुल्क आहे ते आता शून्य टक्के होणार. म्हणजे भारतातून निर्यात होणाऱ्या कांद्यावरती आता आपल्याला कसल्याही प्रकारचा टॅक्स द्यावा लागणार नाही. आणि याच्यामुळे एक एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजार या ठिकाणी कमीत कमी तीनशे ते पाचशे रुपये प्रति क्विंटलची तेजी येणार. आणि याच्यामुळे पंधरा ते वीस रुपये किलो असणारा कांदा आता सामान्य कास्तकार बांधवांना पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो विकताना दिसू शकतो. जर असं झालं तर सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना याचा शंभर टक्के फायदा होणार. मोदी सरकारने ऐतिहासिक महानिर्णय घेतला, याच्यामुळे एक एप्रिल नंतर आता देशात कांद्याचा बाजार हो हा वाढल्याशिवाय राहणार नाही. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी मागच्या दोन वर्षात या ठिकाणी जे अश्रू ढाळले ते आता या ठिकाणी संपुष्टात येणार. मग अशा परिस्थितीमध्ये एक एप्रिल नंतर कांद्याचा बाजार हो वाढला की लगेच विक्री न करता कांद्याच्या दरावरती नजर ठेवा आणि त्याच्यानंतर विचार करून जर आपण टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री केली तर मला वाटते सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग आपल्याकडे सध्याच्या कंडिशनला किती कांदा आहे, किती एकर क्षेत्र आहे, तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा. मागच्या वेळेस किती दर मिळाला हेही कळवा, सध्या तुमच्या मार्केटमध्ये दर काय हेही कळवा. व्हिडिओ मला वाटते आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व त्याचबरोबर सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.